नमस्कार, स्वागत आहे तुमच्या खास चॅनलवर शोध आणि साधमध्ये. आज आपण एका नवीन गोष्टीचा शोध घेणार आहोत आणि त्याला देणार आहोत आपली खास साद. चला सुरू करूया. पुण्यात घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी. MHADA पुणे लॉटरी दोन हजार पंचवीस साठी चार हजार एकशे शहाऐंशी घरांची सोय करण्यात आली आहे. आधी अर्जाची शेवटची तारीख होती एकतीस ऑक्टोबर, पण आता ही तारीख वाढवण्यात आली आहे. नवीन तारखा पुढीलप्रमाणे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लॉटरी ड्रॉची तारीख अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. ही संधी पुन्हा मिळणार नाही. जर तुम्ही घर घेण्याचा विचार करत असाल तर हीच योग्य वेळ आहे. म्हाडाची ही योजना म्हणजे घर खरेदीदारांसाठी खरी सुवर्णसंधी. लवकर अर्ज करा आणि तुमचं स्वप्नवत घर मिळवा. तर मित्रांनो, आज आपण MHADA पुणे लॉटरी यावर प्रकाश टाकला. तुम्हाला हा शोध कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की साथ द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि शोध आणि साद ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.